शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, स्प्रिंकलर ठिबकसह अनेक गोष्टींचे अनुदान थकले. राज्याच्या अर्थसंकल्पानंतर अनुदानाचे पैसे येणार का खात्यावर, शेतकऱ्यांचा सवाल. पुढली मोठी बातमी निघते, गारपीट आणि अवकाळीचा जबरदस्त फटका, शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू. पुढली मोठी बातमी निघते, जालना जिल्ह्यातील गारपिटीचा फटका, अकरा हजार सहाशे एक्क्याण्णव हेक्टरवरील पिकांचं नुकसान, जिल्हाधिकारी शेतकऱ्यांच्या बांधावर. पुढली मोठी बातमी निघते, ऐकावं ते नवलच, हातात बंदुका घेऊन लसणाचं संरक्षण, चोरी होऊ नये म्हणून शेतकरी सतर्क. पुढली मोठी बातमी निघते, टोणचा घास हिरावला, लोणी खुर्द परिसरात गारपीट, वादळी वाऱ्याचा धुमाकूळ. पुढली मोठी बातमी निघते, अवकाळी पावसानं शेतकऱ्यांची पिकं केली भुईसपाट. पुढली मोठी बातमी निघते, विदर्भाला अवकाळीचा तडाखा, गारपिटीने शेतींचं नुकसान, पन्नास किलोची गार पाहण्यासाठी गर्दी. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना आता मिळणार दिवसा वीज, महावितरणाची नवी योजना. पुढली मोठी बातमी निघते, सोयाबीन व कांदा उत्पादक शेतकऱ्याप्रमाणेच कापूस उत्पादक हतबल.